पक्षनेत्यावरनं वेगवेगळे आरोप प्रत्यारोप आता होऊ लागलेले आहेत. सरकार सातत्यानं असं म्हणतं की विरोधकांना संख्याबळाचं गणित कळत नाही.
एक मिनिट, तुमचे कॅमेरे रेडी आहेत का?
आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय.
होयचे बहुमत. हा, चल.
विरोधकांकडनं सत्ताधारी असं म्हणतायत की विरोधकांना कळत नाहीये, त्यामुळे इथे आता भास्कर जाधवांना सुद्धा कॉर्नर केलं जातंय.
मला वाटतं ही जी चर्चा सुरू झाली, आज सकाळी सुरू झाली की विरोधी पक्ष नेता कोण होणार, कधी होणार, काय होणार, मला वाटतं सगळ्यात महत्वाचा विषय आहे. कशाला घाबरतायत हे? विरोधी पक्ष नेता वरच्या हाऊसमध्ये असेल किंवा खालच्या हाऊस, म्हणजे आमच्या विधानसभेत असेल किंवा विधान परिषदेत असेल, दोन्हीकडे नसताना सरकारला नेमकी कशाची भीती आहे? बरं, असं झालेलं आहे की सरकारमध्येच दोन विरोधी पक्ष नेते तयार होत नाहीत ना, असा देखील प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांना पडला असेल. आणि म्हणून कुठच्याही बदल झालेला आहे विरोधी पक्षाच्या प्रस्तावाच्या ह्याच्यात, या अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणी बातमी पेरलेली आहे, कधी पेरलेली आहे, कुठच्या माणसाने पेरलेली आहे, आम्हाला सगळं माहिती आहे. पण एक लक्षात घ्या तुम्ही, जे बाक आहेत, एक पक्ष दोन गट असे जे आहेत, त्याच्यातून एका गटामधून
असेल की इंडिगो विमानात जात नाही, चार्टर्डनी येतात. आणि आज भाजपचे आमदार प्रसाद लाड आणि चित्रा वाघ आणि प्रवीण दरेकर हे चार्टर्ड विमानाने आले. हे ट्विट सुद्धा त्यांनी केलं, मग ते डिलीट करायला लागलं.
मला वाटतं काल फडणवीस साहेबांनी जी टीका उद्धव साहेबांवर केलेली आहे, ह्याच्यात दोन तीन गोष्टी महत्वाच्या पाहण्यासारख्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो, विधानसभेच्या प्रचाराचं तर वेगळंच, आत्ता सगळ्या ज्या नगरपंचायत आणि बाकीच्या निवडणुका चालू आहेत तेव्हा एक मुख्यमंत्री आणि दोन इलिगल उपमुख्यमंत्री, म्हणजे पद ती खरं ग्राह्य पकडू शकत नाही, हे कुठच्या हेलिकॉप्टरने फिरतात? ते इंडिगोनी फिरतायत, स्पाइस जेटनी फिरतायत, एस टी पकडून फिरतायत, गाडीने तरी फिरतायत का? एक मुख्य उपमुख्यमंत्री तरी असे आहेत जे गद्दार आहेत, त्यांच्या गावी जायला रस्ते नाही आहेत, दोन दोन हेलिकॉप्टर जातात. तसंच जर पाहायला गेलं तर आत्ताच्या निवडणूक त्याच्यातून कुठच्या आनंदाचा शिदा वीस मिनिटासाठी जातात, पण आनंदाचा शिदा ह्या मोठ्या मोठ्या बॅगेतून घेऊन जातात. हा कुठचा वाटप नेमका होतोय? आणि म्हणून मी तुमचं सगळ्यांचं लक्ष पुन्हा एकदा या गोष्टीवर आणतो की आपल्या देशामध्ये दोन हजार चौदाच्या आधी किती वेगळे वेगळे एअरलाईन होते बघा, आणि नंतर चौदा नंतर हे एअरलाईन मारत मारत मोनोपोली झाली आणि केंद्र सरकारचं देखील ही एअरलाईन ऐकत नाही. अशी दादागिरी करून केंद्र सरकारलाच हे उत्तर देणं गरजेचं आहे. नुसतं एका मंत्र्याला नाही तर केंद्र सरकार नेमकं काय करतंय याच्यावर प्रश्न आहे. रुपये बघा पडलेला आहे, नव्वदच्या पुढे गेलेला आहे. एशियामधली सगळ्यात खराब परफॉर्मिंग करन्सी ही आपली आहे, रुपयाची आहेत. परवा देखील आमचे जे खासदार आहेत ओमराजेजी होता, आता आल्यानंतर म्हणजे हे सगळं उत्तर आल्यानंतर आता प्रस्ताव पाठवलाय कर्जमुक्ती किंवा जी काही मदत असेल ती. म्हणजे एका बाजूला साफ साफ लोकांबरोबर खोटं बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला थट्टा करून लोकांचं लक्ष विचलित करायचं, ही त्यांची प्रवृत्ती.
या बावीस आमदारांमध्ये संदर्भ समावेश आहे का?
आदित्य जी, आदित्य जी, कल एकनाथ शिंदे जी ने कहा
एक मिनिट, मराठी पूर्ण होऊन हिंदी करूया.
या चोरी संदर्भात जे आहे, आदित्यजी, या बावीस आमदारांचा आपण
गिरीश महाजन असं म्हणतायत की स्वतः उद्धव ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंची भेट घेऊन त्यांना काही समज गैरसमज झाला.
एक मिनिट, हे करून देतो. काय काय
तपोवन तपोवन संदर्भात ही आपली भूमिका आहे.
बघा, याच्यात समज गैरसमज म्हणजे तपोवन नाशिकमध्ये, अं, मग आता मी ऐकलं ठाण्यामध्ये सातशे झाडं ते मेंटल हॉस्पिटल आहे तिथे, परत मुंबईमध्ये संजय गांधी नॅशनल पार्क, अं, हे देखील त्यांनी आता तिथे मंत्र्यांचे बंगले आहेत, तुम्हाला माहिती आहे येऊरमध्ये कोणाचे कोणाचे बंगले आहेत, ते छाटायला जाणार, त्याचा वेगळा एक मॅप बनवतात, प्लॅन बनवतात. तसंच पाहिलं तर आपल्या नागपूरमध्ये इथे अजनी वन ते देखील मारायला चालले होते, मी मंत्री असताना ते थांबवलं होतं, तरी भाजपचे लोक ते कापायला मागेच आहेत. अरावली जे राजस्थान, गुजरात, हरियाणामध्ये आहे, प्रत्येक ठिकाणी या देशभरामध्ये आपण पाहतोय जिथे जिथे पर्यावरण काहीतरी वाचलेलं आहे तिथे ते पर्यावरण नष्ट कसं करायचं हे भाजपला बरोबर माहिती आहे. मग हायवे, बोगदे वगैरे विकासाच्या नावाखाली विनाश कसा करायचा हे माहिती आहे. तसंच पाहायला गेलं तर ताडोबा अंधारीच्या मध्ये जे कॉरिडॉर आहे तिथे मायनिंग आम्ही बंद केलं होतं. मायनिंग कशाला सुरू करताय तुम्ही तिथे? मेळघाटची वाट लावायचं कशाला हात घालताय? वेस्टर्न घाट्समध्ये सह्याद्री जो आपला पूर्ण पर्वतमाळा आहे तिथे देखील यांना मायनिंग सुरू करायचंय. एकंदर कुठेही पर्यावरण चांगलं ठेवायचंच नाही, जगू शकतच नाही कोणी, अशी परिस्थिती करून ठेवायची.
सर, विश्व हिंदू परिषदेला सायनमध्ये दोन
बावीस आमदारांमध्ये ज्या बावीस आमदारांचा आपण उल्लेख केलेला आहे, त्यामध्ये काही मंत्री आहेत, त्यांना नेमकं कोण लीड करत आहे?
बघा, आता बावीस आमदारांमध्ये मी असं कोणतरी व्हाईस कॅप्टन म्हणून स्वतःला म्हणतात सुद्धा, अं, यांचे काय उद्योग धंदे चालतात हे मला माहित नाही.
आदित्य जी, कल
सर, विश्व हिंदू परिषदेला सायनमध्ये दोन एकर जमीन अ, सायनमध्ये
हा, पण त्याच्यात पुढे काय
विश्व हिंदू परिषदेला सायन.
नाही, पण त्याच्यात काही अनियमितता आहे का, घोटाळा आहे का, ते असेल तर सांगा, आम्ही आणू लोकांसोबत.
सर, कल एकनाथ शिंदे जी का कहना है कि विरोधी पक्ष स्पीड ब्रेकर का काम कर रहा है, हमारा पैर एक्सेलरेटर पे रहता है, उसके बाद भी प्रोजेक्ट्स की धीमी गति क्यों है?
बिल्कुल, क्योंकि इनका पैर एक्सीलरेटर पे रहता है, लेकिन आंखें पैसों पे रहती है, रास्ते पे नहीं रहती है. इसलिए तो हमें स्पीड ब्रेकर गतिरोधक बनना जरूरी होता है.
आदित्यजी, विरोधी पक्ष नेतेपदावरून टोलवाटोली का होत आहे? सभापती, अध्यक्ष मुख्यमंत्र्यांवरती सांगतात किंवा अ, योग्य नियम जेव्हा होईल तेव्हा आम्ही करू असं म्हणतात. मुख्यमंत्री, सभापती आणि अध्यक्ष महोदयांवरती ढकलाढकली करतात, असं का होत होते?
आता तुम्ही टोलवा टोलीचा विषय घेतलाय, पण यांचं जे काही जोलवा जोलवी चालते ते थांबवण्यासाठी त्यांना आम्ही थांबू अशी भीती वाटते.
हिवाळी अधिवेशन दोन महिन्याचं घेण्यात यावं असं नाना पटोले यांनी मागणी.
सुरू होईल, पण गंमत जरी बाजूला ठेवली तरी एक महत्वाचं आहे, अं, जे आत सगळी चर्चा होते, अर्थात बीएससीच्या चर्चा बाहेर करत नाही.
मी हे म्हणत होते, माझा प्रश्न असा होता की बा दोन्हीकडे म्हणजे एकीकडे त्यांना विरोधी पक्षनेता म्हणून सुचवलं जाते, दुसरीकडे भास्कर जाधव सरांना सुचवण्यात आलंय.
बिलकुल नाही, कुठेही दुमत नाहीये. आम्ही जे नाव पहिलं सुचवलेलं आहे तेच आहे. की अफवा, जसं मी सांगितलं, एका गटातल्या दोन लोकांनी पेरलेली आहे सकाळी आणि ती एक चॅनल चालवली. अफवांवर विश्वास ठेवू नका, हा सोर्स चुकीचा आहे.
आदित्यजी.
तळ कोकणामध्ये
पण ह्याच्यावर विश्वास ठेवा की त्या गटातले बावीस लोक उडी मारायच्या तयारीत आहेत.
आदित्यजी, तळ कोकणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी भाजपवरती पैसे वाटप करत असल्याचा आरोप केला होता. मात्र आज विधानभवनाच्या आवारामध्ये आमदार निलेश राणे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची मन की बात होताना पाहायला मिळाली.
बघा, मी त्यांच्या अंतर्गत विषयावर बोलणार नाही, पण शिवसेना ही एकच आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा एकच आहे. बाकीचा मिंदे गटाबद्दल त्यांना शिवसेना बोलणे योग्य नाही, त्यांनी सगळं चोरलेलं आहे.
अद्यापर्यंत सातबारा कोरा झाला नाही, काय सांगा?
काय सांगाल म्हणजे ह्यांनी आता जाऊन शेतकऱ्यांमध्ये बोललं पाहिजे की जे त्यांनी निवडणुकीच्या आधी वचनं दिली होती ती कधी पूर्ण करणार. आपल्याला आठवत असेल इकडच्याच अधिवेशनात उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री झाल्या झाल्या कुठेही निवडणुका समोर नजरेत नसताना देखील शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती ही जाहीर केली होती. कर्ज माफी पण आम्ही बोलत नाही, मुक्त बोलतो आम्ही, माफ गुन्हेगाराला करतो. पण हेच सरकार, भाजपचं सरकार आणि सोबत दोन जे गट आले ते आता थट्टा उडवतात शेतकऱ्यांची आणि सगळ्यांची. धन्यवाद.
उद्धव साहेब कधी येणार आहेत सर?
परवा
Thank you.
कोणता? विजय खवसे.